भाजपसोबत येण्याची खूप आधीपासूनची आमची आणि मोठ्या साहेबांची शरद पवार यांची देखील इच्छा होती. मात्र गाडी स्लिप होऊन जात होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही काँग्रेसचा हात सोडायचा आणि भाजपवाल्यांनी शिवसेनेचा हात सोडायचा असं ठरलं होतं, असा गौप्यस्फोट प्रफुल पटेल यांनी केला. ते महायुतीच्या वतीने आयोजित सत्कार समारोप कार्यक्रमामध्ये बोलत होते. तर पुढे बोलताना प्रफुल पटेल म्हणाले की, दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी मी स्वतः बाहेरून पाठिंबा देत असल्याची घोषणा केली आणि आमच्या सहकार्याने हरिभाऊ बागडे स्पीकर म्हणून निवडून आले. मात्र पुन्हा गडबड झाली आणि आम्ही मागे राहून गेलो, तुम्ही पुढे निघून गेले, असे म्हणत मंचावर बसलेल्या भाजप आमदारांना देखील टोला लावला.
ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती, असं नाही आहे, आमच्या मोठ्या साहेबांची पण होती. पण कुठे काही स्लिप हो जाती थी गाड़ी, कीचड़ में फंस जाती है ना, थोड़ी स्लिप होती है. तसं आमची गाडी पुढे जायची आणि परत वापस आली. आणि त्यामुळे दोन हजार चौदा पासूनचे जे आमच्या प्रयोग होता, तुम्हाला आता मी सांगतो, तुम चौदह दो हजार चौदह में, फिर से बोलता हूं, दो हजार चौदह में लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता की आपण आम्ही काँग्रेसचा साथ सोडायचा आणि तुम्ही शिवसेनाचा साथ सोडायचा. आताची शिवसेना नाही, पूर्वीची. आणि त्या हिशोबाने विधानसभेची इलेक्शन चारही पक्ष वेगवेगळे लढले, नाहीतर दोन होते ना, शिवसेना, बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी, चारही पक्ष वेगळे लढले. आणि त्यामुळे एक नवीन चित्र महाराष्ट्रामध्ये तयार झालं. पण त्यानंतरच्या काळामध्ये असं ठरलं होता की आपण काही दिवस वेगळे राहू आणि नंतर एक होऊ, कारण तुम्ही शिवसेनाची साथ सोडली होती, आम्ही काँग्रेसची सोडली होती. तुम्हाला आठवत असेल, तुमच्या नंबर एकशे बावीस होता ते सव्वीस होता, काही काय होता, एकशे बावीस. आणि इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी एक वाजता टीव्हीवर मी स्वतः राष्ट्रवादीच्या वतीनं जाऊन मी घोषणा केली की आम्ही बाहेरून तुम्हाला पाठिंबा देत आहोत. हरिभाऊ बागडे तुमचे स्पीकर निवडून आले, ते आमच्या सहकार्यांनी निवडून आले. हे सगळं झाल्यानंतर ते परत काहीतरी आमची गाडी चिखलामध्ये फसली आणि आम्ही.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.